मंडळी, छत्रपती संभाजीनगरमध्ये आगामी महापालिका निवडणुकीचं रणशिंग फुंकलं जात आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता पुढील 4 महिन्यात होणार असल्याचं निश्चित झालंय. 2015 मध्ये 25 नगरसेवक निवडून आणत MIMनं छत्रपती संभाजीनगरमध्ये आपली ताकद दाखवून दिली होती आणि आता पुन्हा एकदा हीच MIM Mahayuti आणि महाविकास आघाडीला जबरदस्त टक्कर देण्याच्या तयारीत आहे. पण यावेळी त्यांच्या अजेंड्यावर कोणते मुद्दे आहेत, काय आहे त्यांची रणनीती आणि पाणी आणि दारू हेच का बनले आहेत त्यांच्या प्रचाराचे मुख्य शस्त्र? चला या सगळ्यावर एक खोल नजर टाकूया. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानंतर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी वातावरण तापू लागलंय. छत्रपती संभाजीनगर महापालिकेतील निवडणुका लवकरच होणार आहेत आणि त्यामुळं राजकीय पक्षांनी आपापल्या रणनीती आखायला सुरुवात केली आहे. 2015 मध्ये 25 नगरसेवक निवडून आणणाऱ्या MIMनं यावेळी आणखी मोठा पल्ला गाठण्याची तयारी सुरू केली आहे. गेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये imtiaz jaleel आणि नासिर सिद्दीकी या दोन नेत्यांच्या मतांमध्ये लक्षणीय वाढ झाली होती. जरी हे दोघे निवडून आले नाहीत तरी त्यांची लढत लक्षवेधी ठरली होती. imtiaz jaleel यांनी लोकसभेत आक्रमक भूमिका घेतली, रस्त्यावर उतरून आंदोलनं केली आणि लोकांच्या प्रश्नांवर स्पष्ट मत मांडलं. या सगळ्याचा प्रभाव त्यांच्या पक्षाच्या मतांवरही दिसून आला. MIMचा गड समजल्या जाणाऱ्या या शहरात imtiaz jaleel यांची पक्षावर मजबूत पकड आहे. यावेळी त्यांनी थेट महापालिकेची सत्ता हस्तगत करण्याचं लक्ष ठेवलंय आणि हे लक्ष गाठण्यासाठी त्यांनी दोन मुद्द्यांना केंद्रस्थानी ठेवलंय, पाणी आणि दारू. पाणी एक असा विषय जो छत्रपती संभाजीनगरमधील नागरिक गेली अनेक वर्ष भोगतायत. शहरात आजही 10-10 दिवसांनी नळाला पाणी येतं, पण नळपट्टी मात्र संपूर्ण महिन्याची आकारली जाते. हे अन्यायकारक आहे असं मत MIMने मांडलंय. त्यांच्या म्हणण्यानुसार ज्या दिवशी पाणी येईल फक्त त्याच दिवशीची नळपट्टी आकारली जावी हा त्यांच्या अजेंड्याचा पहिला मुद्दा आहे. विशेष म्हणजे याच मुद्द्याला धरून शिवसेना उबाठा गटानं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि आमदार आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात लबाडांनो पाणी द्या हा हल्लाबोल मोर्चा काढला होता. त्यामुळे याच मागणीवर महानगरपालिकेचंही राजकारण रंगताना दिसणार अशी चिन्ह आहेत. दुसरा मुद्दा म्हणजे देशी दारू. imtiaz jaleel यांचं म्हणणं आहे की शहरातील गुन्हेगारीचं आणि व्यसनाधीनतेचं एक प्रमुख कारण म्हणजे देशी दारूच्या दुकानांची वाढती संख्या.
त्यामुळे या दुकानांना पूर्णपणे बंद करण्याची किंवा शहराच्या बाहेर हलवण्याची मागणी त्यांनी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केली आहे. याच मागणीवर पक्षाने शहरभर बॅनर लावून प्रचार सुरू केलाय. 2019 मध्ये वंचित बहुजन आघाडी बरोबरची युती तुटल्यानंतर MIM ला नवा भागीदार मिळालेला नाही. त्यामुळे या निवडणुकीत एकट्यानं लढताना पक्षाला नवा भिडू मिळवण्याची गरज भासतीये. महायुतीने एकत्र लढण्याचा निर्णय घेतला असला तरी महाविकास आघाडीत मात्र अजूनही फाटाफूट आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेनं स्वबळाचा नारा दिलेला आहे. त्यामुळे विरोधकांमधील एकोपा अभावाचा थेट फायदा MIM ला मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तथापि MIM लाही काही अंतर्गत अडचणींना सामोरं जावं लागलंय. पक्षातील अंतर्गत गटबाजीनं निवडणुकांमध्ये काही प्रमाणात अडथळे आणले, पण आता imtiaz jaleel यांनी पक्षाचं पूर्ण नेतृत्व स्वतःकडे घेतलं असून अंतर्गत विरोधकांना बाजूला सारलंय. त्यामुळे यंदा निवडणुकीत पक्ष अधिक एकसंध आणि ठोसपणे मैदानात उतरणार आहे. शहरातील मुस्लिम आणि दलित मतांची मोट बांधण्याच्या दृष्टीनं MIM विशेष प्रयत्न करत आहे. 2015 मध्ये त्यांनी केवळ मुस्लिम मतांच्या आधारावर ताकद दाखवली होती, पण यंदा त्यांनी सामाजिक प्रश्नांवर लक्ष केंद्रित करत सर्वसामान्यांची मनं जिंकण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाणी प्रश्न, नशाबंदी, भ्रष्टाचार विरोधी भूमिका हे मुद्दे आता सामान्य माणसाच्या रोजच्या जगण्याशी जोडले गेलेले आहेत. महापालिकेची सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करणाऱ्या MIM नं आपली रणनीती आता स्पष्ट केली आहे. उपद्रव मुक्त आणि सुविधायुक्त शहर, आणि याच संदेशासह पक्षानं बॅनरबाजी करत शहरात जनतेपर्यंत आपला अजेंडा पोहोचवण्यास सुरुवात केली आहे. एकीकडे महायुती आणि महाविकास आघाडीचा सत्ता संघर्ष, तर दुसरीकडे MIMचा आक्रमक अजेंडा. छत्रपती संभाजीनगर महापालिकेची निवडणूक यावरूनच अधिकच रंगतदार होणार आहे. पाणी आणि दारू या दोन मुद्द्यांनी प्रचारात धग निर्माण केली आहे आणि जर हेच मुद्दे खरोखर जनतेच्या मनात घर करतील तर MIM यावेळी केवळ विरोधक न राहता थेट सत्ता मिळवू शकतो किंवा किमान किंग मेकरच्या भूमिकेत झळकू शकतो. तर पाहूयात पुढं काय होतं. राजकारण हा संभाव्यतेचा आणि रणनीतीचा खेळ आहे. त्या खेळात कोण बाजी मारेल हे लवकरच स्पष्ट होईल. आपण याबाबतचे अपडेट वेळोवेळी घेत राहणारच आहोत. तत्पूर्वी छत्रपती संभाजीनगर महापालिकेबाबत तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंट करून सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.